शेतकरी मित्रांनो, फळबागेमध्ये जास्त उत्पादन घ्यायचं म्हटलं तर सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे योग्य आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. फळबागेच्या व्यवस्थापनामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे फळबागेची छाटणी व्यवस्थापन आणि ती योग्य पद्धतीने करायची झाली तर त्यासाठी कुशल कामगाराबरोबरच अतिरिक्त मजुरांचा खर्च देखील येतो. याच गोष्टीवर आधुनिक तंत्रज्ञानाने मात करून आपण खर्च आणि मनुष्यबळ या दोन्ही समस्या दूर करू शकतो. शेतकरी मित्रांनो, फळबागेची छाटणी करण्यासाठी हे एक जबरदस्त यंत्र आहे. याचं नाव कॉर्डलेस प्रुनिंग शिअर असे आहे. याच्या सहाय्याने अगदी कमी मनुष्यबळामध्ये किंवा शेतकरी स्वतः देखील संपूर्ण फळबागेची छाटणी करू शकतात, कारण बॅटरीवरती चालणारे हे मशीन आहे. अगदी सुलभ आणि सोपे आहे. बटन दाबल्याच्या नंतर पूर्णपणे फांदी कट करण्यासाठीचं तंत्रज्ञान याच्यामध्ये उपलब्ध आहे. व्हिडिओमध्ये हे मशीन कशा पद्धतीने काम करतं हे देखील तुम्ही पाहू शकता. हे मशीन तुम्हाला खरेदी करण्यासाठी ऑनलाईन उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे, त्यावरती क्लिक करून इंडिया मार्टच्या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन या मशीनची किंमत देखील पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.